नमस्कार, मी शक्ती, फिटनेस एक्सपर्ट. आज मी तुम्हाला एक असं प्राणायाम सांगणार आहे जे खूपच सोपं आहे आणि ज्याच्या मदतीने तुम्ही वेट लॉस करू शकाल, तसंच मेटाबॉलिझम सुद्धा वाढवू शकाल. त्याचं नाव आहे सूर्यभेदी प्राणायाम. प्राणायाम केल्यानं आपल्या शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे मेटाबॉलिझम सुद्धा वाढतं. शरीरातील मेटाबॉलिझम जेवढं जास्त असतं तेवढा लवकर वजन कमी होतं आणि जर मेटाबॉलिझम कमी असेल तर वजन वाढत जातं, त्यामुळे नक्कीच आजारही वाढीस लागतात. सूर्यभेदी प्राणायाम करण्यास खूप सोपा आहे. तुम्ही ते सकाळी आणि संध्याकाळीही करू शकता. सूर्यभेदी प्राणायाम करण्यासाठी तुम्ही पद्मासन, अर्धपद्मासन किंवा वज्रासन मध्ये बसू शकता. त्यानंतर दोन्ही हातांचे तळवे गुडघ्यावर ठेवून उजव्या हाताची तर्जनी आणि मध्यमा बोट अशा प्रकारे बंद करून विष्णू मुद्रा करायची आहे आणि प्राणायाम सुरू करायचा आहे. जसं की तुम्ही पाहिलं की सूर्यभेदी प्राणायामामध्ये विष्णू मुद्रा केल्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घेत अनामिका आणि करंगळीनं उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे आणि नंतर अंगठ्यानं डावी नाकपुडी बंद करून पुन्हा उजव्या नाकपुडीनेच श्वास घ्यायचा आहे. काही सेकंद तो रोखून डाव्या नाकपुडीनेच सोडायचा आहे. सूर्यभेदी प्राणायाम करताना तुम्हाला तुमच्या उजव्या नाकपुडीतूनच श्वास घेऊन तो डाव्या नाकपुडीतूनच सोडणं आवश्यक आहे. श्वास घेताना अगदी सावकाश घ्यायचा आहे, घाई करायची नाहीये किंवा जोरात श्वास घ्यायचा नाहीये. काही लोक काय करतात की अशा पद्धतीनं जोरात श्वास घेतात, तर अशा पद्धतीनं नाही करायचंय. डोळे बंद करायचे आहेत आणि आरामात हे प्राणायाम करायचंय. काही वेळेला काही जण प्राणायाम करताना डोळे उघडे ठेवून करतात आणि त्यांचं लक्ष आजूबाजूला जातं. काही जणांची मान पूर्णपणे खाली असते तर काही जण कमरेतून झुकलेली असतात. तर असं न करता प्राणायाम करताना तुमची पाठ ही नेहमी ताठत असली पाहिजे. डोळे बंद आणि लक्ष हे पूर्णपणे श्वासावर असलं पाहिजे. उजव्या हाताची विष्णू मुद्रा तर दुसरा हात हा ज्ञान मुद्रेत असायला हवा. आता पाहूयात की या प्राणायामाचे फायदे काय. या प्राणायामामुळे वजन कमी होण्यास मदत होते. शिवाय ज्यांना मधुमेह आहे म्हणजेच डायबिटीज आहे त्यांच्यासाठी हे प्राणायाम अतिशय लाभदायी आहे. पोटाच्या काही समस्या असतील तर त्याही या प्राणायामामुळे दूर होतात आणि मेटाबॉलिझम वाढतं. पोटात गॅस होण्याच्या समस्येवर सुद्धा हा रामबाण उपाय आहे.
सूर्यभेदी प्राणायम तुम्ही हिवाळ्यात कराल तर त्याचा जास्त फायदा होईल. जे लोक थंड प्रदेशात राहतात तेही हे प्राणायाम करू शकतात. ज्यांना हाय बीपी आणि डोकेदुखीचा त्रास आहे त्यांनी मात्र हे प्राणायाम करणं टाळा. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ज्या पद्धतीनं सांगितलंय त्या पद्धतीने जर प्राणायाम केलं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.